नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सगळ्यांचा चना हा 70-80% असे फुलाने भरलेला आहे आणि घेंगरात रूपांतर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्या शेतकऱ्यांचा असा प्रश्न राहते की शेवटचा फवारा कोणता मारायचा. तर मी 2-3 कंपन्याचे चांगले स्टँडर्ड औषध सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणतं पण वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले बायर कंपनीचे ते वायगो, ज्यामध्ये कंटेंट आहे टेट्रानिलिप्रोल, हे पण कीटकनाशक आहे, चांगलं कीटकनाशक आहे, तुम्ही वापरू शकता. दुसरं आहे ते PI इंडस्ट्रीजचं प्रेसिडो नावाने, त्यामध्ये कंटेंट आहे सायक्लोनिलिप्रोल, ते पण तुम्ही अळीसाठी मारू शकता. आणि सगळ्यात फेमस FMC कंपनीचं कोराजन, ज्यामध्ये कंटेंट आहे क्लोरांट्रेनिलिप्रोल, ते पण तुम्ही वापरू शकता. नंतर सुरुवात करू शेतकरी मित्रांनो बुरशीनाशक पासून. तर बुरशीनाशक मी तुम्हाला एकच चांगलं सजेस्ट करेन, जे की बायर कंपनीचे ते नेटिव्ह, ज्यामध्ये कंटेंट आहे टेबिकोनाझोल प्लस ट्रायफ्लॉक्झिस्ट्रोबिन असा कंटेंट असल्यामुळे बुरशीनाशक म्हणजे ते आंतरप्रवाही बुरशीनाशक पण होते आणि कॉन्टॅक्ट बुरशीनाशक पण होते, दोन्ही पण होते. त्यामुळे ते तगडं एक बुरशीनाशक म्हणून आपण वापरू शकतो. थोडं महाग जाते पण रिझल्ट खूप क्लास आहे त्याचे. आणि तिसरं म्हणजे आपण दाना भरण्यासाठी शायनिंग यासाठी कोणतं मारायचं, तर शेतकरी मित्रांनो त्यासाठी PI कंपनीचं एक ते कॅप्रेजिन नावाचं, ज्यामध्ये पोटॅश आहे, पण ते रोडोफाइट्स पासून तयार केले जातात, म्हणून ते पोटॅश थोडंसं वेगळंच राहते, डिफरंट म्हणजे आपण जे रेग्युलर पोटॅश वापरतो त्यापेक्षा. तर नक्की तुम्ही एकदा कॅप्राजिन वापरून बघा. आणि पाटील बायोटेकचं पण येते केसर नावाने, ज्याचा डोस आहे 5 ग्राम प्रति पंप, तर ते पण तुम्ही वापरू शकता. तर हे दोन्ही पोटॅश जे आहेत ते रोडोफाइट्स पासून तयार केलेले आहेत, म्हणून ते युनिक म्हणून तुम्ही मारू शकता आणि त्याचे रिझल्ट घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे तिन्ही आपण औषध सांगितले आहेत, ज्यामध्ये बुरशीनाशक, कीटकनाशक आणि पोटॅश जे की दाना भरण्यासाठी मदत करते, असे तिन्ही फवारे सांगितले, त्यापैकी तुम्ही कोणते पण मारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर जर पाहत असाल तर आपल्या पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.